उत्साहात कोल्हापुरात 350वा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न. जिजाऊ माँसाहेब आणि शिवरायांच्या वेशातील मावळे ठरले शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणुकीचे मुख्य आकर्षण. नूतन खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, आमदार सतेज पाटील आणि जयश्री जाधव यांच्या हस्ते झाला मिरवणुकीचा शुभारंभ. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांच्या 350व्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून आज कोल्हापुरात अखिल भारतीय मराठा महासंघ मराठा स्वराज्य भवन ट्रस्टच्या वतीनं काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीमुळं अवघं कोल्हापूर शहर शिवमय बनून गेलं. महिला भगिनींच्या लेझिम पथकाने ताशा आणि ढोलाच्या तालावर लेझिमचा धरलेला ताल, विठू माऊलीचा गजर करत वारकरी मंडळींनी टाळ मृदंगाच्या तालावर धरलेला फेर, अश्वारूढ झालेल्या बाल जिजाऊ आणि बाल शिवरायांच्या वेशातील 25हून अधिक हिंदू मुस्लिम बालकांच्या सहभागाने वाढलेली मिरवणुकीची रंगत, मर्दानी खेळाची रंगतदार प्रात्यक्षिके, पर्यावरणाचा संदेश देणाऱ्या फलकांसह सहभागी झालेल्या रिक्षा आणि शिवरायांच्या जयघोषात दिल्या जाणाऱ्या घोषणा यामुळं आज कोल्हापुरात शिवसृष्टी अवतरल्याचं वातावरण निर्माण झालं. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या मंगळवारपेठ परिसरातील कार्यालयाच्या आवारात खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, आमदार सतेज पाटील, श्रीमती जयश्री जाधव यांच्या हस्ते आणि राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील, शहराध्यक्ष आर. के. पोवार, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन चव्हाण, भाजपचे नेते डॉक्टर संजय पाटील, मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन गणी आजरेकर, प्रशासक कादर मलबारी, ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत या मिरवणुकीचा शुभारंभ झाला. शहराच्या प्रमुख मार्गांवरून फिरून दसरा चौकात या मिरवणुकीचे विसर्जन झाले. संयोजन अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील कणेरीकर, डॉक्टर विजयकुमार माने, युवक शहराध्यक्ष अवधूत पाटील यांनी केले. न्यूज शाही कोल्हापूरसाठी शहर प्रतिनिधी जावेद मुजावर आणि फरीद शेख यांच्यासह निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.